नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, ज्योतिष तारांकित ह्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण पुढील रास मकर या राशीविषयी जानेवारी 2024 हा महिना कसा जाईल या अंतर्गत राशीफल पाहणार आहोत. एकंदरीतच नवग्रहांचा आढावा घेऊनच हे भविष्यकथन मकर राशीचं करीत आहे. मकर राशीच्या लोकांना एकंदरीत वाहनाचे आणि वास्तूचे प्रलंबित असलेले, रखडलेले, रेंगाळलेले काम या महिन्यात मार्गी लागतील. तर या घटनेमुळे, या योगामुळे घरात आनंदाचं वातावरण असणार आहे. सभोवतालच्या जवळच्या सर्व व्यक्तींकडून प्रशंसा, मान सन्मान मिळाल्याने हा महिना आनंदाचा निश्चितच जाणार आहे. तर काहींना वारसा हक्काचे कागदपत्राचे रखडलेले काम या महिन्यात मार्गी लागेल. सर्व कागदपत्रे आपल्याला निश्चित प्राप्त होतील आणि त्यायोगे आपल्या स्थावराच्या संदर्भातील असलेलं काम निश्चित मार्गी लागणार आहे. तर नोकरी आणि व्यवसायातील भौतिकांची कामे मार्गी लागतील. काहींना नवीन नोकरी मिळेल, तर काहींना व्यवसायाच्या पदार्पणातून नवा मार्ग सापडेल. खर्चाचे प्रमाण वाढेल आणि आर्थिक मेळ घालण्यात या महिन्यात आपली अतिशय कुचंबणा होईल. काहींना स्थावराच्या संदर्भातून नुकसानीचा योग संभवतोय. हे होतं मकर राशीचं जानेवारी महिन्याचं राशीफल. पुढच्या वेळी भेटूया, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.